पुण्यातील भोर येथील थोपटे परिवार कट्टर काँग्रेस समर्थक घराणं. शिक्षण सम्राट म्हणून पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध असलेले थोपटे कुटुंब आता चर्चेत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर संग्राम थोपटे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. तर पाहूया थोपटे कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी काय आहे ती. भोर पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ. इथे एकोणीसशे बहात्तर पासून दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजेच तब्बल बावन्न पैकी पंचेचाळीस वर्ष थोपटे घराण्याचा दबदबा होता. अनंतराव थोपटे, संग्राम थोपटे यांचे वडील एकोणीसशे बहात्तर मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाले आणि त्यानंतर एकोणीसशे ऐंशी पासून सलग एकोणीस वर्ष काँग्रेसकडून आमदार राहिले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली, पण अनंतराव थोपटे पवारांसोबत गेले नाहीत, ते काँग्रेसशीच ठाम राहिले. त्यावेळी सोनिया गांधींनी थेट भोरमधूनच प्रचाराचा नारळ फोडत काँग्रेसला एक नवं बळ दिलं होतं आणि या सगळ्यात थोपटे कुटुंबाचं काँग्रेसमधील स्थान आणखी मजबूत झालं. पण त्या साली त्यांचा पराभव झाला. दोन हजार चार मध्ये अनंतराव थोपटे पुन्हा निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये त्यांचा मुलगा संग्राम काँग्रेसकडून निवडणूक लढून विजयी झाला. संग्राम थोपटे यांचा राजकीय प्रवास कसा आहे पाहूयात. अनंतरावांच्या पाठोपाठ संग्राम थोपटे मैदानात उतरले. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तीन वेळा भोर वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. भोर पंचायत समितीचे उपसभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि राजगड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव आघाडीवरती होतं, पण ते पद त्यांना मिळालं नाही. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मात्र Ajit Pawar गटाचे शंकर मांडेकर यांनी त्यांचा पराभव केला. पवार आणि थोपटे कुटुंबाचा वाद काय आहे ते पाहूयात. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर अनंतराव थोपटे शरद पवारांसोबत गेले नाहीत. त्यावेळच्या विधानसभा निवडणुकीच्या काँग्रेस प्रचाराचा शुभारंभ तत्कालीन पक्षाध्यक्षा सोनिया गांधींनी भोरमधून केला होता. पवारांच्या बालेकिल्ल्यातूनच त्यांना आव्हान देण्याचा सोनिया गांधींचा निर्णय थोपटेंच्या राजकीय वजनाचे द्योतक होता. काँग्रेसची सत्ता आल्यास थोपटे मुख्यमंत्री होण्याची शक्यता होती. त्यामुळे पवारांनी भोरमध्ये प्रचंड ताकद लावली आणि त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे काशीनाथ खुटवड यांनी अनंतराव थोपटेंचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सत्तेवर असताना संग्राम थोपटे यांना विधानसभेचे अध्यक्षपद मिळू नये यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रयत्न केल्याची चर्चा त्यावेळच्या राजकीय वर्तुळात होती. तर या पक्षप्रवेशामध्ये भाजपची रणनीती काय आहे पाहू. पवारांच्या बालेकिल्ल्यात घुसखोरी. संग्राम थोपटे यांचा भोर मतदारसंघ हा त्यांचा बालेकिल्ला आहे. त्यांची या मतदारसंघात मोठी ताकद आहे. त्यांचे वडील माजी शिक्षण मंत्री अनंतराव थोपटे हे या मतदारसंघातून तब्बल सहा वेळा निवडून आले होते. यामुळे संग्राम थोपटे यांनी भाजपात प्रवेश केल्यास भाजपाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, संग्राम थोपटे भाजपमध्ये गेल्यास त्याचा पवार घराण्यावर आणि पुणे जिल्ह्यावरती काय परिणाम होईल, तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.